नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, जय महाराष्ट्र. बातमी आहे सावंतवाडी येथून. श्याम वाडकर, पत्रकार, मुंबई. सावंतवाडीत महाराष्ट्र दिनी शिवसेना सिंधुदुर्ग आणि आमदार दीपक केसरकर यांच्या वतीने एक मे महाराष्ट्र दिनानिमित्त सावंतवाडीत बारा रुग्णवा रुग्णवाहिकांचे लोकार्पण करण्यात आले आहे. त्याबद्दलची ही बातमी आहे. महाराष्ट्राचे माजी मंत्री आणि सावंतवाडीचे आमदार दीपकभाई केसरकर यांच्या वतीने आणि सिंधुदुर्ग जिल्हा शिवसेना यांच्या वतीने सावंतवाडीमध्ये महाराष्ट्र दिनानिमित्त बारा रुग्णवाहिकांचं लोकार्पण करण्यात आलं आहे. या लोकार्पण सोहळ्याला आमदार दीपकभाई केसरकर यांच्यासह जिल्हा प्रमुख संजू परब, आबा केसरकर, निखिल सावंत, अर्चित पोकळे, सुजित कोरगावकर, शैलेश मेस्त्री, संदीप निवळे, तालुका प्रमुख सावंतवाडी बबन राणे, तालुका प्रमुख वेंगुर्ला नितीन मांजरेकर आणि तालुका प्रमुख दोडामार्ग गणेश प्रसाद गवस, योगिता एकनाथ कडुलकर, युवासेना तालुका प्रमुख वेंगुर्ला शिंदेगट, सुधीर एकनाथ धुरी, युवासेना विभाग प्रमुख आडेली जिल्हा परिषद यांच्यासह असंख्य मान्यवर, सामाजिक संस्थांचे पदाधिकारी, पक्षाचे कार्यकर्ते आणि स्थानिक रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बारा ॲम्ब्युलन्सने सावंतवाडीकरांचे यावेळी लक्ष वेधून घेतले होते. स्थानिक आमदार, स्थानिक कार्यसम्राट आमदार दीपकभाई केसरकर यांच्या उपस्थितीत झालेल्या या कार्यक्रमाला स्थानिक जनतेने मोठा प्रतिसाद दिला होता. आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.
आता नेहमी झोपलं नाही.
पत्रकार श्याम वाडकर यांनी पाठवलेली ही बातमी आपल्याला कशी वाटली त्याबद्दलच्या आपल्या प्रतिक्रिया Maharashtra Sandhya कमेंट्स बॉक्समध्ये जरूर कळवा. चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.